खालापूर न्यायालयात कायदेविषयक शिबिराचे आयोजन. खालापूर न्यायालय आणि विधी सेवा यांच्या संयुक्त माध्यमातून खालापूर न्यायालयात कायदेविषयक शिबिर संपन्न झाले. यावेळी अनेकांनी कायदेविषयक मत मांडत जनजागृती केल्याने या स्तुत्य उपक्रमाचे कौतुक करण्यात आले. खालापूर न्यायालयात कायदेविषयक शिबिर संपन्न झाले. या शिबिरास प्रमुख पाहुणे म्हणून न्यायाधीश भाबले, सहन्यायाधीश माने, खालापूर युवा बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट सचिन साळके उपस्थित होते. शिबिरात फौजदारी कायदेविषयक ॲडव्होकेट सत्यवान वाडेकर यांनी सखोल मार्गदर्शन केले. यावेळी advocate Vikas Mhatre, advocate Padma Patil, advocate Ramdas Patil, advocate Shailesh Palande, advocate Milind Suravkar, advocate Panchshila Vite आदी प्रमुख वरिष्ठ वकिलांनी हजेरी लावत उपक्रमाचे कौतुक केले. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.